हे धरा टॉवेल आणि चांगला हातपाय धुवा. मी तुमच्यासाठी गरम गरम चहा करते बरं का.
काहीतरी काळं बेरं दिसतोय. आज एवढं सगळं माझ्या हातात येतोय. अरे, कुठं तरी काहीतरी गडबड असल्याशिवाय नाही असं होणार.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ए, अरे आरसा काय झाला?
फुटला.
अरे फुटला म्हणजे काय? तुम्हाला नशीब फोडलं, नशीब. अरे थायलंड वरून मागवलेला आरसा होता तो, माहितीये तुला?
मग असू दे की, तुमच्यासाठी काय अशक्य आहे? तुम्ही तिकडून आणचाल परत एकदा.
अरे वाटुळं लावलं वाटुळं. हा, तरी मला बाहेरून आलं की शंका चालती. म्हणलं आलं की टावेल बुट काढा, चहा करते, दमला असतान. एवढी विचार पुस्तक कवाच केली नव्हती.
चुकून फुटला, मी काय मुद्दाम थोडी ना फोडलाय.
तात्या, इकडे ये, माझ्यापाशी बस. आरसा फुटला तुटला तर जोडता येतो, पण बोलल्यालं मन तुटल्यावर जोडता येतं का?
मग काय करायचं? दुसरा फोडायला आणू? ती मी फोडू दे तिला.
तेवढं नसतं बोलायचं.
मला एवढा राग येतो ना, मग त्याचं काय करायचं मी?
बोलायचं नसतं. राग सहन करीत जायचा, बोलत नाही जायचं. आपल्या लक्ष्मीला घरामध्ये कधीच बोलायचं नाही.